नाही, कसं आहे की आम्ही मागच्या वेळेस पण अ, पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं होतं. आज पण आम्ही निवेदन निवेदन जे पहिलं होतं तेच निवेदन आहे आमचं. जे महत्त्वाचं महिला होतं की आमचे एम आय ब संदीपची आई आणि स आता भैया यांना पोलीस प्रोटेक्शन प्रोटेक्शन देण्यात यावं. आणि आता संदीपच्या वडिलांचं पण ज्यावेळेस हत्या झाली तर त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे उज्ज्वल निकम साहेबच त्या तिथं ॲडव्होकेट होते. तर आम्ही परत ती मागणी केलेली आहे की संदीपच्या वेळेससुद्धा पोलीस प्रशासनाला सांगितलं त्यांना चीफ पोलीस प्रोटेक्टर म्हणून त्यांची पण मागणी आम्ही धरलेली आहे. आणि बाकीचं आमचं म्हणणं एवढंच आहे की पुढे काही गोष्टी घडू नयेत या दृष्टिकोनातून प्रशासनाने सर्व जबाबदारी घ्यावी आणि बाकीचं काही गोष्टी प्रशासन त्यांच्या पद्धतीने ते करत आहेत. आणि आम्हाला ज्या अभिप्रेत होत्या, ज्या त्या ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या त्या गोष्टीचा आम्ही त्या त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं प्रोटेक्शन आणि फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवावी आणि उज्ज्वल निकमसारखे वकील साहेबांसारख्या वकिलांची निवड करावी. हा नाही तर आम्ही बघा का मागच्या वेळेस कसंही हे पंढरपूर एक पण एक वेगळं आहे, एक त्याचं वेगळं मु मुमेंट आहे. एक आपली संतांची भूमी आहे पंढरी आणि लोकांमध्ये आणि या ठिकाणी सारखं सारखं दुकानं की आम्ही मोर्चा काढला तरी दुकानं बंद राहतात, म्हणून आम्ही मूक मोर्चा काढला. आणि प्रामुख्याने आम्ही दोन तीन दिवसापासून आमच्या समाजातले पंढरपूरमधले जेवढे नगरसेवक आहेत तेवढे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, काय मंडळाची लोकं, सर्व पण सर्व लोकं एकत्र येऊन त्यांनी सर्वांनी असं ठरवलं की आम्ही रिक्षाच्या माध्यमातून त्याला स्पीकर लावून, भोंगे लावून आम्ही दोन तीन दिवस सतत मार्केटमध्ये फिरलं आणि फिरायला फिरून आम्ही आवाहन केलं होतं व्यापाऱ्यांना की तुम्ही कोणीही दुकानं बंद ठेवू नका, दुकानं जसं आहेत तसे पूर्ववत चालू ठेवा. आमचं उद्देश हा आहे की आम्ही सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होऊ नये हाच आमचा तो उद्देश होता आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना आवाहन केलं होतं, म्हणून आम्ही मूक मोर्चा काढला होता. महिला तरी त्या मानाने जर वीस टक्केसुद्धा महिला नव्हत्या आमच्या. जर आम्ही जर ठरवलं असतं आणि जर सर्व उतरवलं असतं तर आम्हा मला वाटत नाही की परत पंढरपुरातील दैनंदिन व्यवस्था आहे याच्यावरती प्रॉ प्रॉब्लेम आला असता. म्हणून आम्ही ज्या पद्धतीने फक्त निवडक महिला आणि यंग जनरेशन यांनाच घेऊन आम्ही हा मोर्चा काढला होता, मूक मोर्चा काढला. अंदाजे माझ्या अंदाजाने पंधरा ते वीस हजार लोकं असायला पाहिजेत आम्ही त्या हिशोबाने, कारण हा मोर्चा फक्त सोलापूरपुरती मर्यादित, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामधून पण आम्ही कोणाला आव्हान नव्हतं केलं, फक्त पंढरपूर जिल्ह्यातील जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांना बोलवलेलं होतं.
मी वडार महाराष्ट्र संघटनेच्या वतीनं व आमचे नेते विजय शेठ चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संदीपदादा यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पंढरपूर शहरामध्ये जो भव्य मोर्चा झाला, या मोर्चेसाठी गेले चार ते पाच दिवस आम्ही सर्व पंढरपुरातील प्रमुख कार्यकर्ते, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक गेली चार वर्षे आम्ही प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन, वाडी वस्त्यावर जाऊन, प्रत्येक शहरातील गल्लीमध्ये जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांना व्यवस्थित आपल्याला शांततेत मुखमोर्चा काढायचा आहे हे असे निर्देश देऊन ह्या <clears throat> मोर्चेसाठी जास्तीत जास्त लोकांना लोक लोकसंख्येने कसे येतील ह्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला आणि तो आज मोर्चा व्यवस्थितरित्या पार पडला आहे. त्यामध्ये आम्ही व्यापाऱ्यांनासुद्धा एक रिक्षाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आपण आव्हान केले होते की सर्वांनी दुकाने उघडी ठेवावी, आम्ही शांत आणि मोर्चेत सहभागी व्हावं आणि आम्ही शांततेत सर्व करणार आहोत असे सर्व व्यापाऱ्यांना आम्ही कळवले होते.
आव्हान केलं.
आणि सर्वांनी व्यापारी लोकांनीसुद्धा, समाज बांधवांनीसुद्धा आणि इतर पंढरपूर शहरातील नागरिकांनीसुद्धा मोर्चेसाठी सर्वांनी भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला.
सहभागी राहिले.